नमस्कार, मी प्रमोद. महाराष्ट्रातील तर नव्हे देशातील सर्व भागामध्ये उद्या म्हणजे 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत साजरी होत आहे. मकर संक्रांती दिवशी महिला आणि मुलींचा एक आनंदाचा सण आहे आणि त्या सणामध्ये देवपूजा करणे, गोडधोड अन्न तयार करणे, कपडे नवीन घालणे आणि हे करत असताना महिला एकमेकीला हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतात, वाण वाटप करतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या, गोड बोला, असे सगळेच लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. मात्र या सणामधून एक वंचित महिला आणि ते म्हणजे विधवा महिला, त्या कार्यक्रमापासून दूर आहे. तिचा काही दोष नाही, तरी परंतु आपण आलेल्या रूढी परंपरानुसार कुठं गरुड पुराण आहे, कसलं पुराण आहे, कसला ग्रंथन टाका जाळून, त्यात लिहिले म्हणे की विधवा महिलांचं तोंड बघू नये, त्यांना सणामध्ये किंमत देऊ नये, कुठल्याच कशा धार्मिक भावनेमध्ये तिला कार्यक्रमामध्ये तिला घेऊ नये. काय होते, मरतंय वय. तर माझी सर्वांना विनंती, उद्याच्या सणामध्ये विधवा महिलांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तिला खास करून बोलवा. ती जरी नको नको म्हटली तर तिला समजावून सांगा आणि त्या गुलामगिरीतून बाहेर पाडा. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. नमस्कार.